आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालय आवारातील बेशिस्त वाहनधारकांना शिस्त कोण लावणार? पार्किंग व्यवस्थेचा बोजवारा उडाला. महसूल अधिकाऱ्यांनी पार्किंग व्यवस्थेकडे पुन्हा एकदा लक्ष देण्याची मागणी. कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालय आवारात बेशिस्त वाहनधारकांना शिस्त लावणार कोण, असा सवाल सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. तहसीलदार अर्चना कापसे यांनी सुरुवातीला आल्यानंतर कार्यालयात शिस्त लावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तहसील कार्यालय परिसरात बगीचा तयार केला. त्यानंतर दुचाकी व चारचाकी वाहनांसाठी पार्किंगची चांगली व्यवस्था केली. परंतु बेशिस्त वाहनधारकांना शिस्त लावणार कोण, या प्रश्नाचे उत्तर कोणाकडे असेल, असे नागरिक विचारत आहेत. कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालय आवारात यापूर्वी पूर्ण परिसरात चारचाकी व दुचाकी वाहन कोठेही पार्किंग केले जात होते. त्यामुळे तहसीलदार कार्यालय आवारात जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. शिस्त कोणालाच नसल्याने शिस्त लावण्याचा प्रयत्न तहसीलदार अर्चना कापसे यांनी पार्किंगची व्यवस्था करून केलेली होती. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये गोडाऊनमध्ये मोठ्या ट्रक आत जात असल्याने फाटक उघडे ठेवले जात आहे. त्यामुळे तहसीलदार कार्यालय परिसरात येणाऱ्या प्रत्येक दुचाकी धारकांनी आपले वाहन सरळ तहसील कार्यालयात घुसविण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. तहसीलदार अर्चना कापसे यांनी पार्किंगच्या व्यवस्थेकडे थोडेसे कडक नजरेने पाहावे, म्हणजे पार्किंग व्यवस्था सुरळीत होईल. तहसीलदार अर्चना कापसे यांनी कार्यालय आवारात यापूर्वी स्वच्छता करून कार्यालयातील सर्व व्यवस्था बदललेली होती. कार्यालयासमोर छोटेसे गार्डन छान तयार केलेले आहे. पार्किंगची व्यवस्था देखील चांगली केलेली होती. मात्र बेशिस्त नागरिकांना समजावणार कोण? चांगले काम करत असलेले अधिकारी यांना नागरिकांनी देखील मदत केल्यास कार्यालय व्यवस्थित राहील, याची दक्षता देखील सर्वसामान्य नागरिकांनी घ्यायला हवी. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.